श्री वाघमोडे पीडी माजी प्राचार्य यांच्याकडून गुरुवर्य आर बी पाटील सर यांचे स्मरणार्थ रक्कम रुपये एक हजार दहावीमध्ये प्रथम येणाऱ्या विद्यार्थिनीस हे बक्षीस आहे. त्याचप्रमाणे कैलासवासी विजयाताई रामराव पाटील यांचे स्मरणार्थ श्री प्रतापराव उर्फ गणेशराव पाटील यांच्याकडून दहावीत प्रथम येणाऱ्या विद्यार्थिनीस दोनशे पन्नास रुपये बक्षीस आहे. त्या सरपंच श्रीयुत जयप्रकाश शिवाजी कट्टे पाटील यांना विनंती करतो की ही बक्षिसे कुमारी प्राची ही प्रदान करावी. खूप खूप अभिनंदन. या विद्यार्थ्यांना विनंती आहे की त्यांनी मिळवलेले आहेत. मी विकास सेवा सोसायटीचे चेअरमन आदरणीय बाळासाहेब फडतरे यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते ही बक्षिसे या ठिकाणी वितरित करावे. सोहमच्या वतीने त्याचे पालक वडील सचिन सत्रे हे बक्षिसाचा स्वीकार करत आहे. तृतीय क्रमांक मिळवणारी विद्यार्थिनी कुमारी दिशा राजेंद्र भोसले या विद्यार्थिनीला पुढील प्रमाणे बक्षिसे मिळालेले आहेत. श्री माळी मालिंग हरी वाघेरे यशस्वी परीक्षेमध्ये तृतीय येणाऱ्या विद्यार्थ्यास यांच्याकडून बक्षीस आहे. अरुण कुमार कृष्णाजी शेडगे, त्याचप्रमाणे रामचंद्र बापू रणपिसे, औदुंबर लक्ष्मण पुस्तके, त्याचप्रमाणे कैलासवासी लैलाबी रज्जाक तांबोळी यांच्याकडून विद्यालयात तृतीय क्रमांक मिळवणाऱ्या विद्यार्थिनीस हे बक्षीस मिळालेलं आहे. एकूण पाचशे साठ रुपये. त्याचप्रमाणे श्री वाघमोडे पिढी माजी प्राचार्य यांच्याकडून गुरुवर्य आर बी पाटील सर यांचे स्मरणार्थ रक्कम रुपये एक हजार विद्यालयामध्ये तृतीय क्रमांक मिळवणाऱ्या विद्यार्थिनीस एक हजार रुपयाचं बक्षीस आहे. त्याचप्रमाणे श्री बाळासाहेब सॉरी श्री राजेंद्र बाबासो कट्टे पाटील यांच्याकडून इयत्ता दहावीमध्ये तृतीय क्रमांक मिळवणाऱ्या विद्यार्थ्यास हे बक्षीस आहे. ही सर्व बक्षिसे आदरणीय श्री सयाजीराव पाटील उर्फ आबा यांनी ही बक्षिसे या विद्यार्थिनीस वितरित करावे. कुमारी दिशा राजेंद्र भोसले या विद्यार्थिनीने ही सर्व बक्षिसे मिळवलेली आहेत. खूप खूप अभिनंदन. पुढील बक्षीस आहे श्री कृष्णाजी गोपाळराव मोकाशी. यशस्वी परीक्षेमध्ये मागासवर्गीयामध्ये प्रथम येणारा विद्यार्थी आहे हर्ष रायचंद रणपिसे या विद्यार्थ्याने हे बक्षीस मिळवलेलं आहे. त्याचप्रमाणे श्रीमंत अण्णा रणपिसे यशस्वी परीक्षेमध्ये मागासवर्गीयामध्ये प्रथम क्रमांक मिळवणारा विद्यार्थी आहे. कालकथित जिजाबाई प्रल्हाद शिंदे यशस्वी परीक्षेत गणित इंग्रजी विषयात प्रथम येणाऱ्या विद्यार्थ्यास हे बक्षीस मिळत आहे. हे बक्षीस एकूण नऊशे पंचवीस रुपयाचं बक्षीस त्याने मिळवलेलं आहे. मी या ठिकाणी स्कूल कमिटीचे व्हाईस चेअरमन डॉक्टर रज्जाक तांबोळी यांना विनंती करतो की हे बक्षीस आपल्या हस्ते वितरित करावे.
पुढील बक्षीस आहे श्री पुस्तके औदुंबर लक्ष्मण, एस एस सी परीक्षेत इंग्रजी विषयात प्रथम. रामचंद्र बापू रणपिसे, एस एस सी परीक्षेत इंग्रजी विषयात प्रथम. मी आदरणीय तानाजीराव कट्टे पाटील यांना विनंती करतो की हे बक्षीस आपल्या शुभ हस्ते वितरित करावे. पुढील बक्षीस आहे प्रज्ञा गोरखनाथ कुंभार या विद्यार्थिनीला बक्षीस मिळत आहे. रामचंद्र बापू रणपिसे, एस एस सी परीक्षेत मराठी विषयात प्रथम. कुलकर्णी जानकीबाई रघुनाथ, एस एस सी परीक्षेत मराठी विषयात प्रथम. कैलासवासी सरदार दादाराव उगल मोगले, दहावीमध्ये मराठी विषयात प्रथम. कैलासवासी कृष्णात रामचंद्र पाटील, दहावीमध्ये. त्याचप्रमाणे इयत्ता त्याचप्रमाणे कैलासवासी शशिकला रामचंद्र कुलकर्णी यांचे स्मरणार्थ मराठी विषयामध्ये प्रथम क्रमांक मिळवणारी विद्यार्थिनी कुमारी प्रज्ञा गोरखनाथ कुंभार. मी बाळासाहेब भोसले यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते बक्षीस वितरित करावे. पुढील बक्षीस आहे रिया सचिन कट्टे या विद्यार्थिनीस हे बक्षीस मिळालेलं आहे. श्री विठ्ठल भाऊसो सोमन यांच्यातर्फे हे बक्षीस आहे. मी गुलाबराव कट्टे पाटील यांना विनंती करतो की हे बक्षीस आपण वितरित करावे. पुढील बक्षीस आहे स्वराज अजय उबाळे विद्यार्थीनीस हे बक्षीस मिळत आहे. अभिनंदन. पुढील बक्षीस आहे हे बक्षीस आहे चौथी इयत्ता चौथीमध्ये प्रथम क्रमांकाने पास होऊन या शाळेत प्रवेश घेणारा हा विद्यार्थी आहे. मी पोलीस पाटील आशाताई भोसले यांना विनंती करतो की आपण हे बक्षीस वितरित करावे. पुढील बक्षीस आहे तनु तनु सागर राठोड. पुढील बक्षीस आहे रिद्धी चंदन अवघडे, श्री विठ्ठल भाऊसो सोमन यांच्यातर्फे हे बक्षीस या विद्यार्थिनीला मिळत आहे. विठ्ठल भाऊसो सोमन यांच्याकडून हे बक्षीस आहे. हे बक्षीस आदरणीय प्रतापराव पाटील यांच्या शुभ हस्ते हे बक्षीस वितरित करण्यात येत आहे. श्री दौलतराव नवले यांच्या शुभ हस्ते हे बक्षीस वितरित करण्यात येत आहे. पुढील बक्षीस आहे ईश्वरी प्रथम येणाऱ्या विद्यार्थिनीस हे बक्षीस आहे. कैलासवासी श्रीमती विठाबाई वक्तृत्व स्पर्धेमध्ये क्रमांक मिळवणाऱ्या विद्यार्थिनीस हे बक्षीस आहे. श्री संतोष डोंबे यांच्या शुभ हस्ते हे बक्षीस वितरित करण्यात येत आहे. राजेंद्र राजेंद्र बाबा कट्टे यांच्याकडून नववीमध्ये प्रथम क्रमांक आलेल्या विद्यार्थिनीस हे बक्षीस आहे.
पुढील बक्षीस आहे प्रियांका दादासो जिमल या विद्यार्थिनीची बक्षीस आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी जयंती उत्सव मंडळ गोंदवले बुद्रुक यांच्याकडून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जीवन चरित्रावर वक्तृत्व स्पर्धेत प्रथम क्रमांक मिळवणारी विद्यार्थिनी आहे. ही सर्व बक्षिसे प्रियांका दादासो जिमल या विद्यार्थिनीने मिळवलेले आहेत. मी राजेंद्र बाबासो कट्टे पाटील यांना विनंती करतो की हे बक्षीस आपल्या शुभ हस्ते वितरित करावे. यानंतर पुढील बक्षीस आहे विश्वास बाळू वाघमोडे याने मनाचे श्लोक पाठांतर स्पर्धेमध्ये द्वितीय क्रमांक मिळवलेला आहे. हे पुढील बक्षीस आहे आदित्य अमोल सूर्यवंशी या विद्यार्थ्याने मिळवलेला आहे. आदित्य चला पटकन. आदित्य अमोल सूर्यवंशी याला बक्षीस मिळत आहे. लीलाबाई वामन मेढेकर आठवी मध्ये प्रथम येणारा हा विद्यार्थी आहे. अभिनंदन. त्याचप्रमाणे प्रतीक्षा प्रतीक्षा विजय त्रिंबके या विद्यार्थिनीला पुढील बक्षीस आहे नलिनी रघुनाथ उन्हेळकर यांच्याकडून. चला पटकन. मी जाधव मामांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते हे बक्षीस वितरित करावे. मी पाटील सरांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते हे बक्षीस वितरित करावे. निकिता संजय वाघमोडे या विद्यार्थिनीला ही बक्षीस मिळालेला आहे. ॲडव्होकेट बी डी उगल मोगले सरदार पाचवीमध्ये प्रथम येणारी विद्यार्थिनी. कैलासवासी श्रीमती विठाबाई नानासाहेब देशमुख पाचवीमध्ये प्रथम येणारी ही विद्यार्थिनी आहे. ॲडव्होकेट बी डी उगल मोगले सरदार पाचवीमध्ये प्रथम येणाऱ्या विद्यार्थ्यास बक्षीस आहे. त्याचप्रमाणे कैलासवासी डॉक्टर वैशाली विजयकुमार कुलकर्णी यांचे स्मृतिप्रित्यर्थ श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांचे जीवनचरित्रावर वक्तृत्व स्पर्धेत पाचवी ते सातवी या गटामध्ये तिला तृतीय क्रमांक मिळालेला, असे एकूण तीनशे सहा रुपयाचे बक्षीस तिला मिळालेलं आहे. मी डॉक्टर तांबोळी यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते हे बक्षीस वितरित करावे. पुढील बक्षीस आहे Shruti Ganpat Ranpise, advocate B D Ugal Mogle Sardar यांच्या. पुढील बक्षीस आहे Vibhavari Vijay Deshmukh, advocate B D Ugal Mogle Sardar सातवीमध्ये प्रथम येणारा विद्यार्थी याच्यासाठी हे बक्षीस आहे. कैलासवासी श्रीमती विठाबाई नानासाहेब देशमुख, बी डी उगल मोगले, श्रीमती कुलकर्णी त्रिवेणी रामकृष्ण आणि सौ मंडळ गोंदवले बुद्रुक यांच्याकडून हे बक्षीस आहे. हे सर्व बक्षीस असं मिळत आहे तिला चारशे चौसष्ट रुपयाचं. वि विभावरी विजय देशमुख हे बक्षीस धनाजीराव बरकडे यांनी वितरित करावे अशी मी त्यांना विनंती करतो. खूप खूप अभिनंदन विभावरी.
पुढील बक्षीस आहे कुमारी साक्षी किरण कट्टे या विद्यार्थिनीचं हे बक्षीस आहे. कैलासवासी कैलासवासी चेतना लक्ष्मी प्राचार्य खांडेकर सर यांना विनंती करतो की हे बक्षीस वितरित करावे.
दिव्यांग विद्यार्थी.
खूप खूप अभिनंदन साक्षी. पुढील बक्षीस आहे कुमारी संचिता मानसिंग पांडोळे, कैलासवासी चिंगू बायाजी डांगडे इयत्ता दहावी परीक्षेत भटक्या जातीमध्ये प्रथम क्रमांक मिळवणारी ही विद्यार्थिनी आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी जयंती उत्सव मंडळ गोंदवले बुद्रुक इयत्ता दहावीमध्ये एन डी प्रवर्गात प्रथम क्रमांक मिळवणारी विद्यार्थिनी आहे. तिला हे बक्षीस मिळत आहे. हे बक्षीस मी स्कूल कमिटीचे सदस्य आदरणीय प्रतापराव पाटील यांना विनंती करतो की आपण आपल्या शुभ हस्ते बक्षीस वितरित करावे. पुढील बक्षीस आहे गौरी विकास पाटील या विद्यार्थिनीला हे बक्षीस मिळत आहे. कैलासवासी इंदुमती पुरुषोत्तम पुराणी शाळेतील आदर्श विद्यार्थिनी म्हणून हे बक्षीस तिला मिळत आहे. त्याचप्रमाणे कैलासवासी डॉक्टर वैशाली विजयकुमार कुलकर्णी यांचे स्मृतिप्रित्यर्थ ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांचे जीवन चरित्रावर वक्तृत्व स्पर्धेत तिने छोट्या गटात द्वितीय क्रमांक मिळवलेला आहे. तिचे या ठिकाणी बक्षीस देण्यात येत आहे. मी सयाजीराव पाटील उर्फ आबा यांना विनंती करतो की आपण हे बक्षीस वितरित करावे. पुढील बक्षीस आहे अथर्व विजय वाघमोडे, चैतन्य क्रीडा पुरस्कार त्याला मिळालेला आहे. चला पटकन अथर्व वितरित होत आहे. पुढील बक्षीस आहे गायत्री दादासो कट्टे, शिवछत्रपती पारितोषिक या विद्यार्थिनीला मिळाला मिळालेला आहे. इयत्ता पाचवी ते दहावी मध्ये आदर्श विद्यार्थिनी म्हणून हिची निवड झालेली आहे. हे बक्षीस मी डॉक्टर रजाक तांबोळी यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते बक्षीस वितरित करावे. पुढील बक्षीस आहे आर्यन आदिकराव फडकरे, कैलासवासी राजेंद्र अंकुश पाटील यांच्याकडून हे बक्षीस आहे, वितरित करावे. अभिनंदन आर्यन. पुढील बक्षीस आहे श्रावणी अमृत शेलार, श्री सारंग देशपांडे यांच्याकडून हे बक्षीस आहे. किसन पारेकर, श्री सारंग देशपांडे यांच्याकडून हे बक्षीस आहे. शेजल पटकन चला या. मी पोलीस पाटील आशाताई भोसले यांना विनंती करतो की अमृत माधवराव जाधव यांच्याकडून हे बक्षीस आहे. मी वाघमारे मॅडम यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते हे बक्षीस वितरित करा. जाधव यांच्याकडून हे बक्षीस आहे. वैभवी कैलास कट्टे.
मी शिक्षक पालक संघाचे उपाध्यक्ष दौलतराव नवले यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते बक्षीस वितरित करावे. पुढील बक्षीस आहे संस्कार रमेश पवार, अमृत माधवराव जाधव यांच्याकडून हे बक्षीस आहे. मी पुढील बक्षीस आहे प्रणाली संजय जाधव, सौ अनुसया पंढरीनाथ रणपिसे माजी सरपंच यांच्याकडून हे बक्षीस आहे. या गणपत गाडे, पुण्यश्लोक अहिल्यादेवी जयंती उत्सव मंडळ गोंदवले बुद्रुक यांच्याकडून हे बक्षीस मिळत आहे. इयत्ता पाचवी ते सातवी या गटामध्ये वक्तृत्व स्पर्धेत प्रथम क्रमांक मिळवणारी विद्यार्थिनी आहे. मी संतोष टोंबे यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते बक्षीस वितरित करावे. पुढील बक्षीस आहे स्वरा सदाशिव वाघमोडे या विद्यार्थिनीने पुण्यश्लोक अहिल्यादेवी जयंती उत्सव मंडळ या मंडळाचं बक्षीस मिळवलेलं आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जीवनचरित्रावर इयत्ता पाचवी ते सातवी वक्तृत्व स्पर्धेत द्वितीय क्रमांक मिळवलेला आहे. मी धनाजीराव बरकडे यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते बक्षीस वितरित करावे. पुढील बक्षीस आहे मयुरी साहेबराव लोखंडे. मी डी व्ही कट्टे सरांना विनंती करतो की पुढील बक्षीस वितरित करावे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी जयंती उत्सव मंडळ गोंदवले बुद्रुक यांच्याकडून हे बक्षीस आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जीवन चरित्रावर पाचवी ते सातवी वक्तृत्व स्पर्धेमध्ये तृतीय क्रमांक मिळवणारी विद्यार्थिनी आहे मयुरी साहेबराव लोखंडे. खूप खूप अभिनंदन मयुरी. पुढील बक्षीस आहे श्रुतिका विक्रम शिरतोडे, पुण्यश्लोक अहिल्यादेवी जयंती उत्सव मंडळ गोंदवले बुद्रुक यांच्याकडून बक्षीस आहे. अहिल्यादेवी होळकर यांच्या जीवन चरित्रावर आठवी ते दहावी वक्तृत्व स्पर्धेमध्ये या विद्यार्थिनीचा द्वितीय क्रमांक आलेला आहे. त्याचप्रमाणे कैलासवासी डॉक्टर वैशाली विजयकुमार कुलकर्णी यांच्या स्मृतिप्रित्यर्थ ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांच्या जीवन चरित्रावर वक्तृत्व स्पर्धेत आठवी ते दहावी मध्ये प्रथम क्रमांक मिळवणारी ही विद्यार्थिनी आहे. हे बक्षीस मी बाळासाहेब भोसले यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते वितरित करावे. पुढील बक्षीस आहे अनुष्का सतीश बरकडे. सरांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते बक्षीस वितरित करावे. पाटील सर चला पटकन. पुढील बक्षीस आहे आकांक्षा सचिन पाटोळे, संगीता सोनबा कात्रे, कैलासवासी संगीता सोनबा कात्रे यांच्या स्मरणार्थ हे बक्षीस आहे. पाटोळे विद्यार्थिनी आली का? यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते बक्षीस वितरित करावे. सर्व विद्यार्थ्यांना विनंती आहे की आपण शांत बसावे. पाच मिनिटात कार्यक्रम बक्षीस वितरणाचा या ठिकाणी संपन्न होणार आहे. पुढील बक्षीस आहे प्राची सोमनाथ कट्टे, कैलासवासी डॉक्टर वैशाली विजयकुमार कुलकर्णी यांचे स्मृतिप्रित्यर्थ हे बक्षीस देण्यात येत आहे. मी प्रतापराव पाटील यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते बक्षीस वितरित करावे.
पुढील बक्षीस आहे अहिल्यादेवी. पुढील बक्षीस आहे प्रज्ञा सोमनाथ कट्टे या विद्यार्थिनीला मिळालेला आहे. श्रीयुत शरद शंकर.